नमस्कार सर्वांना, आपल्या आवडत्या चॅनलवरती म्हणजेच उत्तुंग भरारी या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. कायम तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून खूप महत्त्वाची माहिती देण्याचा माझा प्रयत्न असतो. तर अशाच माहितीसाठी या चॅनलला नवीन असणारेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जो घंटीचा बेल आयकॉन असतो, घंटीचा बटन असतो, जो बेल आयकॉन असतो त्याला ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे अशाच महत्त्वाच्या माहिती संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलवरती सहज उपलब्ध होतील. तर आ तर चला आजची माहिती काय आहे ते पाहूया. तर तुम्ही इथे पाहू शकता, दिनांक पण पाहू शकता, हे अठरा जून दोन हजार पंचवीस मागच्या एक दोन दिवसाच्या अगोदरचं आहे. तर असेच महत्त्वाची माहिती या चॅनलच्या माध्यमातून देत असतो आम्ही. तर तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र शासन आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष जाहिरात आहे. आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष सरळ सेवा भरती स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीसचा हे रिक्त पद भरती आहे, त्या संदर्भातली माहिती आहे. तर सर्वप्रथम ती कुठले पद आहेत आणि कशाप्रकारे भरायचे ती माहिती पाहूया, नंतर ही वरील सर्व माहिती पाहूया. ते ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे तुम्हाला. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याची दिनांक व वेळ पाहूया. तर इथे एकोणीस एकोणीस जून दोन हजार पंचवीस या ठिकाणी पाहू शकता, गुरुवारी सायंकाळी पाच वाजेपासून सुरुवात झालेली आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी करण्याचा अंतिम दिनांक व त्याची वेळ म्हणजे इथं एकोण हां एकोणीस जून दोन हजार पंचवीस ते दिनांक नऊ जुलैपर्यंत आहे, नऊ जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. तर सायंकाळी सायंकाळी अकरा ते पंचावन्नपर्यंत तुम्ही इथे पाहू शकता. एकोणीस तारख एकोणीस जूनपासून नऊ जुलैपर्यंत ही ऑनलाईन अर्ज सादर करण्याची तारीख आहे. तर हे ऑनलाईन तीन नंबर आहे, तुम्ही पाहू शकता. ऑनलाईन पद्धतीने स्पर्धा परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक आहे नऊ जुलैला. तर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक संचाल संचालनालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध होतील. तर सर्व माहिती इथे पाहू शकता, पाच सहा हेल्पलाईन नंबर. तर इथे कुठले पद आहेत ते पाहूया अगोदर. तर इथे पद पाहू शकता तुम्ही, कुठले पद नाम आहेत. एक नंबरला आहे ग्रंथपाल, इथे पाहिल्याप्रमाणे. तर ग्रंथपालचे पाच आहेत एकूण पद या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्याची वेतन श्रेणी ही तुम्ही सर्व पाहू शकता इथे. आणि दोन नंबरला आहे आहार तज्ज्ञ, त्याचे अठरा पद आहेत, त्याची वेतन श्रेणी पाहू शकता.
तीन नंबरला आहे समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय, त्याचे पद आहेत एकशे पस्तीस आणि वेतन श्रेणी पाहू शकता. परत चार नंबरला आहे भौतिक कोपराचार तज्ज्ञ, त्याचे पद आहेत एकूण सतरा. आणि चार नंबरला आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, एकशे एक्क्याऐंशी पद आहेत. सहा नंबरला आहे E C C sorry E C G तंत्रज्ञ, चौऱ्याऐंशी पद आहेत. आणि सात नंबरला आहे क्ष-किरण तंत्रज्ञ, चौऱ्याण्णव पद आहेत. आठ नंबरला आहे सहाय्यक ग्रंथपाल, सतरा पद आहेत. नऊ नंबरला आहे औषध निर्माता, दोनशे सात पद आहेत. दहा नंबरला आहे दंत तंत्रज्ञ, नऊ पद आहेत. अकरा नंबरला आहे प्रयोगशाळा सहाय्यक, एकशे सत्तर पद आहेत. बारा नंबरला आहे क्ष किरण सहाय्यक, पस्तीस पद आहेत. तेरा नंबरला आहे ग्रंथालय सहाय्यक, तेरा पद आहेत. चौदा नंबरला आहे प्रलेखागार ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंट लिस्ट कॅटलॉगर, तुम्ही इथे पाहू शकता ते छत्तीस पद आहेत तेही. आणि पंधरा नंबरला आहे वाहनचालक, सदोतीस पद आहेत. तरी ते पद पाहू, एकूण पद एक हजार अठ्ठावन्न. परत इथे अतांत्रिक संवर्ग म्हणजे मुंबई बाहेरील पदे ते आहेत. सोळा नंबरला उच्च श्रेणी लघुलेखन, हे लघुलेखक या बारा पद आहेत. परत सतरा नंबरला आहे निमश्रेणी लघुलेखक, सदोतीस पद, हे एकूण एकोणपन्नास. तर टोटल म्हणजे एकूण जे सर्व पद पदांची जाहिरात एकूण पद किती आहेत म्हणजे अकराशे सात. तुम्ही इथे पाहू शकता वेतन श्रेणी आहे, पदांची संख्या आहे आणि कुठले पद आहे तेही पाहू शकता. आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. नऊ ते नऊ एकोणीस जुलै जून ते नऊ जुलैपर्यंत अर्ज भरायचा आहे. तर ती माहिती पाहूया. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय व वैद्यकीय शिक्षण, संशोधन व आयुष यांच्या अधीनस्थ शासकीय वैद्यकीय दंत महाविद्यालय व संग संलग् संलग्नित रुग्णालयात रुग्णालयातील गट क तांत्रिक अतांत्रिक संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदे भरण्याकरिता स्पर्धा परीक्षेसाठी अर्हता पा प्राप्त उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. सरळ सेवा भरती प्रक्रियेशी संबंधित ऑनलाईन अर्ज भरण्याबाबत सुविधा वैद्यकीय शिक्षण, संशोधन व आयुष यांच्या इथे इथे लिंक दिले, वेब संकेतस्थळ दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता इथे W W dot M E D हे सर्व तुम्ही पाहू शकता. या अधिकृत संकेतस्थळावर गुरुवार एकोणीस जून दोन हजार पंचवीसपासून स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस या मथळ्याखाली उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर एकोणीस सॉरी एकोणीस जून गुरुवारपासून चालू झालेला आहे.
उमेदवारांनी संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचून केवळ ऑनलाईन अर्ज सादर करावेत. फक्त ऑनलाईन पद्धतीने भरलेला अर्ज व ऑनलाईन पद्धतीने भरण्यात आलेले परीक्षा शुल्क ग्राह्य धरण्यात येतील. इतर कोणत्याही प्रकारे सादर केलेले अर्ज, परीक्षा शुल्क ग्राह्य धरण्यात येणार नाही. भरती प्रक्रियेसंदर्भातील सर्व कार्यक्रम, वेळापत्रक, वेळापत्रकातील बदल इत्यादी सूचना कार्यक्रमाच्या सॉरी कार्यालयाच्या इथे संकेतस्थळ दिलेलं आहे, या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येतील. सदर भरती प्रक्रियेबाबत उमेदवारांशी कोणताही स्वतंत्रपणे पत्रव्यवहार करण्यात येणार नसून सदर संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या या सूचनांची दखल घेऊन त्यानुसार कार्यवाही करण्याची दक्षता उमेदवारांनी घ्यावी. कोणत्याही वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झालेली जाहिरात तसेच कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध होणारी जाहिरात यामध्ये तफावत, विसंगती आढळून आल्यास कार्यालयाच्या संकेतस्थळावरील जाहिरात अधिकृत समजण्यात येईल. तर हे पूर्ण वाचण्याचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सर्व माहिती मिळावं ह्या उद्देशानं वाचलेलं आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी पूर्ण पत्र वाचून घ्या, ते स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही. तर एकोणीस जून दोन हजार पंचवीस ते नऊ जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आहे अर्ज भरण्याची मुदत. तर अशा प्रकारे आपण पूर्ण माहिती पाहिलेली आहोत. इथे खाली आहे उप ते पाहू शकता, उक्त भरती प्रक्रिया परीक्षा स्थगित करणे किंवा रद्द करणे, त्यामध्ये अंशतः बदल करणे, पदांच्या एकूण संवर्गनीय संख्येमध्ये वाढ किंवा घट करण्याचे, सामाजिक आरक्षणामध्ये संवर्गनिहाय पदानिहाय बदल करण्याचे, सरळ सेवा भरती प्रक्रियेच्या जाहिरातीमधील अटी व शर्तींमध्ये बदल करण्याचे, नव्याने अटी व शर्ती समाविष्ट करण्याचे, अटी व शर्ती रद्द करण्याचे सर्व अधिकार आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष यांनी राखून ठेवलेले असून त्यांचा निर्णय अंतिम राहील. तसेच भरती प्रक्रिया संदर्भात वाद तक्रारीबाबत अंतिम निर्णय घेण्याचे अधिकार आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष यांना राहतील. त्याबाबत उमेदवारांना कोणताही हक्क दावा सांगता येणार नाही. तर आपण पूर्ण पदांचेही तुम्ही इथं स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्यांची वेतन श्रेणी, पदनाम, पदांची संख्या किती आहे ते पाहिलेले आहोत.
तर माहिती कशी वाटली? कायम तुम्हाला नवीन अपडेटनुसार नवीन जी जाहिरात निघाली किंवा नवीन कुठलाही काहीतरी जाहिरातीबाबतीत संदर्भात तुम्हाला अपडेट आलं की तशाच प्रकारे नवीन तुम्हाला माहिती देण्याचा माझा उद्देश असतो. तर व्हिडिओ कसा वाटला हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा सर्वजण. तर अशाच प्रकारे माहितीसाठी या चॅनलवर नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.